नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी.
कोळशाची वाहतूक करणारी मालगाडी रुळावरून घसरली. अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ कोळशाची वाहतूक करणारी मालगाडी रुळावरून घसरली असून या अपघातात सुदैवाने लोको पायलटसह गार्ड हे सुरक्षित असून जीवितहानी टळली आहे. भुसावळकडून कोळसा घेऊन नंदुरबारकडे जात असताना अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ हा अपघात झाला असून या अपघातात मालगाडीचे डबे रुळावरून घसरून पडल्यामुळे सुरत भुसावळ दरम्यान अपडाऊन मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून अपघातानंतर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त मालगाडी हटवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले आहेत. माननीय सुवर्णा कांबळे, मुंबई प्रतिनिधी.